पौष्टिक असे आपले इथे मेथीचे पराठे झालेले आहे. तुम्ही बघू शकता, मस्त काळे न पडता पिवळे जरद आणि मस्त लुसलुशीत असे कागदासारखे पतले झालेले आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा किती छान झालेले आहे. चवीला तर खूपच मस्त झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता. तर हे कसे बनवायचे आहे ते मी व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल देणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहत आहे shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक असे मेथीचे लुसलुशीत पराठे बनवून दाखवणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारे आहे. तर चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी माझ्या घरीच बगीच्यामध्ये मेथी टाकलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी मेथी आलेली आहे, हिरवीगार अशी कोवळी लुसलुशीत अशी मस्त मेथी आहे. तर छान बगीच्यामध्येच मी लावलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी मेथी आलेली आहे. त्यामुळेच मला असं वाटलं की आज मी मेथीचे पराठे टाकावं. तर बघा खूप मस्त. आणि आता आपल्या बाजारामध्ये सुद्धा अवेलेबल आहे, मेथीचं सीझन आहे. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या आणि अर्धी वाटी बेसन घेतले घातलेलं आहे. तर पराठे करण्यासाठी बेसन टाकल्याने चव खूप छान येते. आणि थोडंसं मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे दोन ते तीन चमचे, म्हणजेच पाव वाटी मी ज्वारीचं पीठ टाकलं. धना पावडर टाकलेला आहे अर्धा चम्मच पोहे खायच्या चम्मचनं, आणि त्याच चम्मचने मी इथे जिरा पावडर टाकत आहे. तर हे जिरा पावडर मी हे भाजून मिक्सरला बारीक केलेलं आहे. आणि आपल्याला तीळ घालायचे आहे, भरपूर असे तीळ घालायचे आहे. तर चांगलं मी अर्धी वाटी तीळ घातलेले आहे. आणि आपल्याला एक कांदा कापून घेतले घ्यायचा आहे, बारीक चिरलेला मी इथे कांदा घेतलेला आहे. कांदा नसेल तर कांद्याची पातही घातली तरी चालेल, ऑप्शन आहे, कोणतंही घालू शकता, कांदा किंवा कांद्याची पात. तर आता इथे मी ओवा घेतलेला आहे. तर हा जो ओवा आहे हाताने क्रश करून घालायचा आहे. नेहमीच सांगते मी पदार्थामध्ये ओवा घालता वेळेस. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी एक चम्मच मीठ घालून घेतलेलं आहे. आणि इथे मी कोथिंबीर, अद्रक आणि लसणची पेस्ट केलेली आहे, म्हणून ती हिरवी दिसत आहे ठेशासारखी. आता मी इथे चवीपुरतं ठेस ठेचा घालणार आहे. ते इथे मी मिक्सरला बारीक करून ठेचा घेतलेला आहे. तर बघा साधारणतः ध पराठ्यामध्ये आपल्याला ठेचा थोडा जास्त हवा आहे, तर मी दोन चम्मच ठेचा घालून घेतलेला आहे हिरवी मिरचीचा. आणि इथे मी साजूक तूप घालणार आहे. तर हे साजूक तूपसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. तर हे तूप घातल्यामुळे आपल्या पराठ्याला छान असे लुसलुशीत पराठे होतात तूप घातल्यामुळे, आणि चवीला तर खूप छान लागतात.
तर बघा असं छान असं तूप आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपण जिन्नस टाकले होते सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि आपल्याला त्यानंतर इथे बारीक अशी चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. तर इथे मी माझी कोवळी कोवळीच मेथी होती त्यामुळे देठासहित मी इथे कापून घेतलेली आहे. तर हरकत नाही, देठं जरी टाकले कापून तरी छान लागतात मेथीचे पराठे आणि आपल्या शरीरासाठी खूप असे पौष्टिक असतात. तर बघा पिठामध्ये मी छान अशी मेथी एकजीव केल केली आणि एकजीव केल्याच्या नंतर इथे आपण रंग येण्यासाठी हळदीचा वापर करणार आहे. तर इथे मी अर्धा चम्मच हळद पावडर घातलेला आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला घातलेला आहे. तर गरम मसाल्याचं प्रमाण कमी घातलेलं आहे थोडीशी टेस्ट येण्यासाठी. आणि आता इथे आपण थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. तर मेथीला किंवा पालकाला पाणी सुटत असते पिठामध्ये घातल्याच्या नंतर, तर पाण्याचा वापर फार कमी लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला ही घट्टसर असा याचा असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा, तर या कणकीला आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. तेल जर लावलं तर ते काळी पडते आणि आपल्याला पराठ्याला सुद्धा तूपच वापरायचं आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे थोडे थोडे गोळा तोडून याचे गोळे तोडून घ्यायचे आहे. पराठे बनवण्यासाठी अगदी सोपी पद्धत आणि झटपट होणारी आहे. त्यासाठी मी एकदाच सग सगळे गोळे बनवून घेणार आहे अशा पद्धतीचे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान आता आपले इथे गोळे बनवून तयार आहेत. तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर इथे मी तुम्हाला एक पराठा लाटून दाखवते. बघा असे हे एक छोटासा गोळा घ्यायचा, पिठामध्ये बुडवायचा आणि जे बेलन असते तर ते हे बेलन चोपडं असायला हवं पराठे लाटता वेळेस. जर सिराचं बेलन घेतलं तर त्या पराठ्यावर सी सिरा उमटतात आणि मग ते भाजण्यासाठी थोडंसं कठीणच जाते, म्हणजे कच्चं राहिल्यासारखं वाटते आणि सॉफ्ट असले की आपले पराठेही छान दिसतात. म्हणून कधीही पराठे वापरता वेळेस बेलन हे सॉफ्ट असणारच घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. ज्या वेळेस आपण मेथीचे किंवा पालकाचे पराठे लाटत असतो त्यावेळेस ते साईडने क्रॅक होतात. तर हे क्रॅक होऊ नये यासाठी मी एक एकदम सोपी पद्धत यामध्ये एक ट्रिक सांगितलेली आहे, तर ती आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपल्या इथे लाटून झालेलं आहे. तर असं एक काठाच्या याचं झाकण घ्यायचं किंवा डब्बा घ्यायचा आणि त्यावर असा पालथी घालायचा आणि थोडंसं असं प्रेशर देऊन दाबायचं आहे आपल्याला. आणि दाबल्याच्या नंतर मग जे साईडचा जो भाग आहे उरलेला तो काढून घ्यायचा आणि आतमध्ये आपल्या इथे पराठा राहते किंवा मग झाकण काढून घ्यायचं. झाकण काढल्याच्या नंतर काढलं तरी हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने खूप छान असे गोलाकार दिसायलाही छान दिसतात आणि हे थंडीच्या दिवसामध्ये खूप पौष्टिक असतात खायला. प्रवासामध्ये सात ते आठ दिवस टिकतात. पहा अशा पद्धतीने इथे मी पराठे लाटून घेतले. ही झटपट होण्याची पद्धत आहे. एकदाच लाटून घेतले आणि आता मी इथे तवा गरम करायला ठेवला, त्यावर थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तवा आपला छान तापलेला होता. परत वरच्या साईडनं सुद्धा थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तर तूप घातल्यामुळे चवीला तर खूपच छान लागतात, पण जे आपले पराठे आहेत ते पराठे काळे पडत नाही आणि प्रवासामध्ये सात ते आठ दिवस आरामात टिकतात. तर हे तूप लावून पराठे माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि मला कमेंट करून जरूर कळवा कसे कसे लागतात हे पराठे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले भाजत आहे आणि भाजण्याची क्रिया फास्ट आहे, लाटण्याची सुद्धा किती छान असे आपले इथे पराठे झालेले आहे. तर हे थंड होण्यासाठी मी एका दुरडीत टाकून घेतले होते, वाफ जाऊ द्यायची, त्यानंतर डब्यात भरून ठेवायचे, मग नंतर ते सात ते आठ दिवस प्रवासात आपल्याला नेता येतात. त्यासोबत मी इथे मी ताक घेतलं, लाल बोंड्याची चटणी घेतली, ठेचा घेतलेला आणि लाल बोंड्याच्या चटणीचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, ती पूर्ण पहा तुम्ही. तर पहा किती सुंदर असे आपले इथे पराठे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तोंडाला पाणी सुटेल असे लुसलुशीत कागदासारखे आपले इथे पराठे बनवून तयार आहेत. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांनासुद्धा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं शेअर या बटनावरून शेअर करा. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईबसुद्धा केलेलं नसेल तर न पहिल्यांदाच पाहसाल तर पटकन सबस्क्राईब करा. व असाच एक.
तुम्ही माझ्या मेथीच्या पराठ्याचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.